साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या अकरा वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायम दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विश्वनाथ कोरडे साहेब, भारतीय जनता पार्टी, राज्य परिषद सदस्य.
नमस्कार. सी चोवीस तास या गेली अकरा वर्ष अव्याहतपणे समाजाच्या सगळ्या भूमिका मांडणाऱ्या, समाजातली उलथापालथ आणि चांगल्या गोष्टी समोर आणणाऱ्या वृत्तवाहिनीचा अकरावा वर्धापन दिन पंधरा ऑगस्ट रोजी साजरा होतो. गेली अनेक वर्ष मी पण सी चोवीस तासच्या वृत्तवाहिनीशी राजकारण आणि समाजकारणाचं काम करता जोडला गेलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं वृत्तांकन करण्याची जी सी चोवीस तासची परंपरा निर्माण केली ती यापुढे पण चालू राहावी. त्यांच्या अकराव्या वर्धापन दिनाला माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने आणि माझ्या तालुक्यातील सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.